Hello friend, welcome to my new blog. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, आज पुन्हा आपण जंगलात आलेलो आहोत आणि बकऱ्या बघू शकता इकडे चरतायत, बकऱ्या घेऊनच आलेलो आहोत. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत, पावणे दहा वाजलेले आहेत. तर लवकरच आलेलो आहोत आपण बकऱ्या घेऊन, कारण काही घराचं पण काम आहे. सकाळ सकाळी उठून गेलेलो घराचं काम करायला आणि आत्ता पुन्हा बकऱ्यांवरनं आल्यानंतर संध्याकाळच्या वेळी तीन चार वाजता जायला लागेल पुन्हा घराचं काम करायला, कारण काही ऊन खाली झाल्यानंतर जायला लागेल, कारण काही वाहतुकीचा थोडासा काम आहे घराचा. तर जाऊया नंतर, बकऱ्या घेऊन गेल्यानंतर मग घरी जाऊया. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. आणि मित्रांनो, हा ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, समोर बघू शकता झाड कसं आहे, पूर्ण एक हुंबराचा आहे आणि एक पिंपळासारखा दुसरा झाड आहे. त्यांनी हुंबराला पूर्ण गुंतवून टाकलेला आहे. बघू शकता वरपर्यंत पूर्ण गुंतवून टाकलेला आहे. बघा मित्रांनो, दिसायला पण खूप डेंजर दिसतोय. बघू शकता पूर्ण गुंतवून ठेवलेला आहे. खूप मोठा झाड आहे तो. हा वेगळा झाड आहे आणि हा आहे हुंबराचा. एकात एक दोन झाड आहेत. बघू शकता डेंजर एकदम दिसतोय. आणि मित्रांनो, इथे एक बंधारा आहे जंगलामध्येच, पूर्ण खराब झाला आहे, कोसळून कोसळला आहे बांधकाम. आणि तिथे थोडंसं पाणी आहे या साईडला, बकऱ्या वगैरे आल्या, गाई गुरे, त्यांना पिण्यासाठी थोडंसं पाणी तिथे आहे. आणि बाकीचं तिकडे खालच्या साईडला आहे. मित्रांनो, आता सगळीकडेच करवंदी फुललेले आहेत आणि करवंदीला फुले बघता बघता आपल्याला भाजीच्या पण शेंगा दिसलेल्या आहेत. त्या तिकडे आतमध्ये आहेत, त्या तुम्हाला दाखवतो. ह्या बघू शकता भाजीच्या शेंगा आहेत या, आणि आता त्या सध्या जून झालेल्या आहेत, पूर्ण जाड झालेले आहे. मित्रांनो, त्यांची वेल असते, वेलीला होतात त्या. एकदम वालाच्या शेंगांसारखा पाला असतो, हा पाला बघू शकता त्यांचा. आणि त्याच टाईपच्या समजा जरा, पण ह्या जरा वालाच्या शेंगाशिवाय, आपल्या घेवड्याच्या शेंगाशिवाय जरा मोठ्या असतात. घेवड्याच्या शेंगांच्या टाईपच्या जरा, वालाच्या शेंगांचं झाड म्हणजे ताना बारीक असतो, हा खूप म्हणजे घेवड्याच्या सारखाच आहे. पूर्ण पाला वेला बघू शकता तसंच आहे सेम. आणि शेंगा पण तशाच आहेत, पण ह्या जरा लांबट असतात. आणि आता जून झालेल्या आहेत, बघू शकता किती जून झाल्या आहेत. आता त्या भाजीच्या लायकीच्या नाही, एकदम कवले कवले असतात, तेव्हा मस्त छान भाजी होते त्यांची. मित्रांनो, हा जो झाड बघता तुम्ही, हा पूर्ण काटेरी झाड असतो. बुडापासून तर शेंड्यापर्यंत पूर्ण काटेरी झाड असतो. आणि गावाकडे ह्याला सावर बोलला जातो आणि बाकीच्या गावांकडे पण वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. तर चला मित्रांनो, मी जवळना तुम्हाला दाखवतो काटे कसे आहेत.
हे बघा मित्रांनो कसे काटे आहेत, पूर्ण काटेरी झाड आहे. चढा चढायला गेलो तर चढता पण नाही येणार, हातामध्ये पायामध्ये गे जाऊ शकतो. आणि धार पण बघू शकता, खूप डेंजर धार आहे या काट्यांना. तर मित्रांनो बघू शकता कसा दिसतोय झाड हा, पूर्ण दिसायला पण छान दिसतोय, पण <laughs> काटेरी आहे. तर मित्रांनो असे झाडे खूप प्रकार प्रकारचे झाडे आहेत जंगलामध्ये. तर मित्रांनो मी तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्की दाखवेन, नेक्स्ट ब्लॉगमध्ये किंवा त्याच्या पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. माझ्या म्हणजे ब्लॉग बनवताना जो माझ्यासमोर झाड येईल आणि जो झाड जरा तुम्हाला माहिती नसेल आणि जरा वेगवेगळे जर झाडे आहेतच जंगलात, तर त्या झाडांची मी तुम्हाला माहिती देईनच. तर मित्रांनो आता आपला हा ब्लॉग पण छोटासा हा ब्लॉग मी इथेच थांबवतो आहे. तर आता ऊन पण कडाक्याचं झालेलं आहे आणि आत्ता घरी निघत जायला लागेल, कारण काय घरचा पण काम आहे, घराचा काम आहे तो करायला लागेल. दुपारच्या वेळी म्हणजे दुपारच्या वेळी नाही, तीन सा साडेतीनला ऊन थोडासा खाली झाल्यानंतर तो काम करायला घ्यायला लागेल. तर चला मित्रांनो आता आपला हा ब्लॉग इथेच थांबूया. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूया असल्याच इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.